नमस्ते मित्रांनो, मी धनाजी वाडकर, तुम्ही पाहतात माझं चॅनल DK Wadkar Marathi. आणि सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. सकाळचे साडेसात वाजलेत आणि आम्ही आत्ता कालच्या ठरल्याप्रमाणे गणपतीच्या मंदिरापर्यंत जायचा असा विचार आहे. आणि तुम्ही बघू शकता आता साहस इथं नाही आहे, साहस जस्ट उठून खाली गेला आहे. जाऊन दूध घेऊन आल्यानंतर मी विचार केला की चला आज आज वॉकिंगला असेल तसं जातोच मी आणि आपण जाऊ तसंच त्या गणपतीच्या मंदिरापर्यंत. चला मग साहस कुठे आहे बघतो आणि साहसला घेऊन जायचा विचार आहे. परीला विचारलं, परी नाही म्हटली, त्याच्यामुळे परी नाही म्हटल्यामुळे मी विचार केला की साहसला घेऊन जायचं एकट्यालाच. तर बघू जाऊ आपण खाली आणि परीचं परत आणि एकदा विचार करू, परीला विचारू की येणार आहे का नाही ते. ती दूध पिली की आम्ही जायचं विचार आहे. परीनं अजून तोंड धुतलेलं नाही आहे ते बघा. परी जरा दाखव बघू तोंड तुझं. अगं बाई बघा पांढऱ्या मिशी आल्यात परीला आमच्या, पुसून टाकल्या बघा तशा. अरे अरे अरे, हे कालचा शर्ट आहे तिचा. आता जरा कॉस्ट्युम चेंज करून जरा शर्ट वगैरे बदलून आम्ही जायच्या नियोजनमध्ये. परी काय का नाही येणार आहे का तू? नाही हा येणार आहेस? मावर फास्ट मध्ये जायचं, लवकर लवकर गेलो तर आपण जाऊ शकतो वरती, नाही तर मग वेळ होतोय बघ. मग पाऊस नाही तर जाऊया. पाऊस खूपच असल्यामुळे ना की जायचं खूप गोंधळून बसला. आणि आम्ही हे तुम्ही बघू शकता आमचं पाठीमागचं हे तुम्हाला काल दाखवायचं राहिलं. हे पाठीमागचं ही आमची चिक्कूची बाग आहे पाठीमागे, हे अशी पाठीमागेपर्यंत आहे. हे थोडंच क्षेत्र आहे, फार नाही. आणि जागी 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 जुनं वडिलोपार्जित आमचं शेत आहे. हे बघा लिंबूचं झाड आहे, लिंबू लागले. हे बघा लिंबू, असे लिंबू वगैरे आता इथं हे बघू शकता. हे वाळकाचे काकडीचे काकडीचे वेल आहे. आता हे काकड्या लागणार आहेत थोड्या दिवसातच. आता ही फुलं आलेली आहेत काकडे. असं एकंदरीत आमचं हे गावचं लाईफ आहे. चला तर आम्ही आता तयारी झाली आमची सगळ्यांची आणि आता चाललोय बाहेर. बघा बाहेर आता जायचं. चल असून दारू उघडं आता झाली टायमिंग. चला
ते लाव.
परी
पाऊस यायला लागलाय, पाऊस यायला लागलाय.
हे भिजायचं आज. हा भिजायचं म्हटलं आज पावसात चालते ना?
हा ते
भिजूया की आता आलाय तिकडून मोठा पाऊस. जॅकेट आहे का?
ते बघा.
परी नाईट पॅन्ट घातली असती चाललं असतं, मी चालायला जरा इझी झालं असतं तुला.
आता पोचलोय वाघोड्यापर्यंत. बस.
दे तुला हे आलं.
मला ब्लॅक दे. काय?
हम्म बस, खूप जास्त होईल. वरती पाणी पि झऱ्याला मस्तपैकी. हा पळ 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 पळ.
हा टोचतया कागद
काय झालं?
कागद
कागद टोचते? कुठला कागद टोचते? काय काढते बघूया खजिना. काय ऑरेंजचं बिस्किटचं पुडा, चला खाते. हा ठेव देत.
कशात ठेवायची?
हे बघा असं आहे एकंदरीत वरती आल्यानंतर.
ओय दादा
हा काही चेन नाही त्याला, खराब झाली चेन.
चैन कुठली आहे?
चला बघूया पळत कोण जाते.
ए, ठोकली.
खरं पडायचं नाही, खाली बघून चालायचं.
चला आता आपण पळूया.
हम्म पळा सावका सावका, खाली बघायचं परी, नाही तर पडते. चला सवय पाहिजे अशी डोंगर दऱ्यातनं चालायची नाही जी.
तर घसरडी पडलेलं
कुठून कधी पडलेली मुला?
तेव्हा आपण नागपंचमीला गेलतो तेव्हा तिकडं नागपंच तिकडं गल्लीच्या तिकडे अकॅडमीच्या तिकडं.
कुठं कुठं पडलेली? कोण पडलेलं? तू पडलेली?
मग
हा त्या ह्याला गेलतो तेव्हा, ते नागपंचमी आपण आपल्या शेतात ते पिपळाची तिथं पूजा करायला गेलतो तेव्हा ना.
हम्म
हा मासा धरतात त्याच्यावरती.
हम्म
हा
तिथं पडलेलं नव्हतं.
हा हे बघा,
अरे
तर अजून अजून बरंच वरती जायचं आहे आम्हाला. तर एवढं वरती आलोय बघा. हे बघा कसं आहे. आणि ते आमचं गाव, हे हे मंदिर घराच्या शे समोरच आमच्या.
तिकडं
हे ते हो हो
मी तिकडे
या बाबा आहे.
हे बघा पडलं. पुढं जायचं नाही लय. पर्यंत दगड धरलाय तो, पर्यंत दगड धरलाय परी त्याच्यापासून तिकडे पुढा करून बस अशी
ओला ती
बोलला आहे ते ते जॅकेट ठेवून बस.
शेवाळली ती.
शेवाळ पडशी ना बा. छोटी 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 फुलं आहेत.
हा हा पर्याय येऊन बसते बघा आमच्या तिथे खाली आले बघा. नेमका Sahas आडवा येऊन बसला. हो, किती छान फ्रेम होती बघा जरा. हे हे खूपच छान. हो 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 हो. हे बघा कसं आहे छान फुलं. ही सगळी ह्याच्यातली आहे, ती सगळी रानटी फुलं आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा रानटी फुलं आहे ती सगळी.
चला तिथं.
तिथं बाबा दिसतंय, चला खाली जाऊया.
कुठे खाली का?
तिथं आहे बघा तिथं.
हा तिकडे खाली करते बाई, पडल अवघड होईल. मुंग्या ना दाद्या, हे बघ मुंगी चावली मला. हे बघ, हे बघा. हो हो.
जिंक चिका जिंक चिका जिंक चिका
असं एकंदरीत हे
काय वाटतं
मुंग्या आहेत ना तिथं लागल्या माझ्या पायाला मुंग्या. दाद्या मुंग्या चढतील बघ.
जिंक चिका जिंक चिका जिंक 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 आय जिंक चिका जिंक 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 चिका जिंक.
भांडणं करायची नाही, मारामारी करायची नाही. सांगितल्याप्रमाणे नियमांचं पालन करायचं. काय
इथून जरा वर गेल्यावर गणपती येतोय.
आता इथून पुढे जरा गेल्यावरती ना वरती हम्म गणपतीचं मंदिर.
वर जरासच आहे.
कुठं?
बाळा तसं नाही करायचं. काय झालं मग जाऊन दे की.
हे बघा, माझ्या हातात फूल आहे.
हा कसले कलर आहेत बाळा त्याला?
त्याला एक पिवळा एक आणि लाल एक आहे.
छान आहे किती फुल
फुल मिळाले तर मग
मस्त आहे. मोर ओढतोय ना.
तर तुम्ही म्हणता
हा. आ, मुंगी झाली.
चला चला चला, काढ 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 काढ. परीला मुंगी चावली. चला मुंग्या येत आहेत मगाशीच माझ्या हाताला चावले. चला
ए, चला चला चला.
चला बघा म्हशी आहेत होय.
अरे इथं म्हशी आहे.
वा चूल पण पेटवलेली आहे. मस्त कशी बघते बघ. बघ
कुठे
भित्रे
काय काय सगळं लावले तिने हे.
चला.
हे असं एकंदरीत त्यांच्या शेतामध्ये हे बघू शकता तुम्ही, हे मुगाचं
भात आहे.
ग्राउंड नट्स बोललं जाते.
अरे ते पप्पा, तिथं मंदिर आहे.
मुग मुग मुगाच्या शेंगा ज्या असतात ना, पीनट्स दाण्याचे, त्याचे
इथं मंदिर आहे. ए, चला.
त्याची शेती आहे ही, तुम्ही बघू शकता. आणि हे काय भात, ही भाताची शेती आहे डोंगरावरती. आणि ते मंदिर आहे छोटंसं शेतामधलं, हे गणपतीचं एक छोटंसं मंदिर.
ओ बाप.
हे आलोय आम्ही आता या गणपतीच्या मंदिरामध्ये. तर त्यांचं मत आहे की त्यांच्या शेत आहे, त्यांच्या शेतामध्ये ते मंदिर बांधणार आहेत आता. परीन आता पाया पडली. आता इथं बसून काहीतरी यांचं नियोजन आहे खायचं. दाद्या पुढं ह्याच्यात गेलो असतो तर आपण
आहा. इथंच बसायला.
बसून
आंघोळ केलेली नाही, काय नाही, आणि पाया पडायला दाद्या.
बाबा, मला मध मध कसं प्यायचं? मध.
कसं प्यायचं असते दाद्या किती बघ. ह्यामध्ये असं अं, हे बघ, हे असं त्याचे खालचं ते चोखायचं असते, म्हणजे ते त्यात आत गोडसर पण असते, म्हणजे ते मध मधच असतोय तो. हे मधमाशा ज्या असतात ना, मधमाशा इथूनच असे मध नेतात, अशाच फुलाच्या खालच्या देठामध्ये फुलाच्या तिथे असं मध असतो.
बाबा, मला मध प्या.
हे बघ, हे हे असं काढलं की हे असं हे असते खाली आणि ह्या ह्याच्या आतमध्ये असते आणि चोखायचे. हे आम्ही पण नाही त्यात
काय नाही आहे तिथे.
मला माप मिळाली.
हम्म हाय की गोडसर असते. थांब, हे हे दाखव तुला. हे बघा, आलं नाही ते होती कडू आहे.
थोडा हे.
चला दाद्या, चल दाद्या, चल दाद्या, चल दाद्या, चला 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 चला.
काय रे दादा, हा कुठं खाणार आहे बिस्किट?
ओय
काय कुठं आहे ते?
तिकडच्या कशात आहे
माझ्या परीची फरमाईश आहे बिस्किट खाऊन जायचं. परीने आणलेत. दादाचे नेमकं पोटात दुखायला लागलं. कुठलं खाणार आहे बाळ?
हे? हे नको मला.
नको मी हे मी खाऊ मग त्यातलं मला देणार का तू?
हे बघ. No!
बाळ बघूया येते काय. अगं बाई, परीन धरलाय व्हिडिओ करायला धरलाय परीनं. बाबा बाबा, ही कशी बिस्किट आहेत आता आमची परी खाणार आहे. आहा, परी बिस्किट खाणार आहे आहे. दोन दोन नको बाळ मला, एक बस खातो बस. असा आत्ताच बघा इराकती करून आला Sahas. Sahas काय सुला गेलेला मग? ओ परीचे दात अशी मधले नसल्यामुळे ना वरचे असं आ आ असं एका साईडून खायला लागते पहिला.
ई कर जरा ई काय करते
हा
अगं असं तोडतंय.
हे बघा.
Dear storm steam steam yes yes ger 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 ger.
चिपडी पाप ताप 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 चिपडी ताप ताप ताप. अशा तऱ्हेने खूपच मोठा पाऊस आलेला आहे आणि आम्ही भिजण्याचा आस्वाद घेणार आहे सर्वजण. आणि तयार व्हायला हरकत नाही. आता मोठा एकदम पाऊस आलेला आहे आणि आम्ही भिजणार आहे. आता हे जॅकेटचं चेन लावणार आहे परी आणि माझ्याकडे ते बिस्किट खाय देणार आहे ठेवायला आणि मी ते खाऊन टाकणार नाही आहे. आणि परी अशा तऱ्हेने चांगलं लागत नाही
बघा
असं
मी खाऊ?
हम्म, खा.
हो.
बाळा, दे जॅकेट घाल व्यवस्थित. तिकडनं पाऊस जोरात आला ते.
द्या माझं.
टेस्टिंग पावडर यात वापराय नाही.
हम्म, काय माहिती, काय बनवणाऱ्यांना माहिती, आम्हाला काय माहिती असणार. त्याच्यामुळे आपण आता काय करायचं? आता जायचं खाली का थांबायचं?
जाऊया. जाऊया.
थांबूया.
थांबायचं.
जाऊया.
चला, थोडं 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 आपण सरकत राहू खाली. तर पाऊस, हे बघा पाऊस, खूप मोठा पाऊस आला, खूपच मोठा पाऊस आलाय, एकदम मोठा. म्हणजे इकडं येईल का याची गॅरंटी नाही, पण ती राधानगरी साईड जी आहे ना, ते पूर्ण तिकडं ती राधानगरी दाजीपुरा अभयारण्याचा एरिया तो दिसतोय. ती पुढची पुढची ती पूर्ण धुक्यातले जे डोंगर आहेत ते, तर तो एरिया आहे. तिथून पुढे ना दाजीपूरचा अभयारण्य, फोंडा घाट, खाली गोव्याला जायला रोड वगैरे आहे. कणकवली, सावंतवाडी इकडे जाण्यासाठी, रत्नागिरीला पण जातो तिकडून. म्हणजे अं, कोकण हायवे खाली लागतो इथून. एक सरासरी एक अं, एक ऐंशी किलोमीटरच्या आसपास असेल हम्म, कोकण हायवे, एक सत्तर किलोमीटर. तर अं, आपण आता जाऊया घरी. आता झालेलं आहे वॉकिंग बऱ्यापैकी. अशा तऱ्हेने आम्ही आता पोचलोय वाघोडच्या आणि कोदोडच्या मध्ये, त्या रोडवरती आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, आणि हे वाघोडा आणि हे कोदोड. तर अं, आता असं आमचं मत आहे की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Tata, bye bye.
Tata, bye bye.
Tata, bye bye, see you, take care आणि काळजी घ्या स्वतःची.